SHIVNERI MAJHA आवाज जनतेचा. ओतूरमध्ये विद्यार्थ्यांनी भरलेला पिकअपचा भीषण अपघात. आपण चॅनलवर नवीन असाल तर SHIVNERI MAJHA या चॅनलला सबस्क्राईब करा. ओतूर ओझर महामार्गावर धोलवड येथे कार व पिकअप गाडीचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. पिकअप गाडीमध्ये पहिली व दुसरीचे शाळकरी विद्यार्थी व त्यांचे पालक असून ते गंभीर जखमी झाले आहे. तर कारमधील प्रवासी देखील गंभीर जखमी झाले आहे. घटनेची माहिती कळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी विद्यार्थ्यांना व पालकांना जवळील रुग्णालयात दाखल केले आहे. तर काही पुढील उपचारासाठी आळेफाटा व नारायणगाव येथे नेले आहे.
मागून निघाली अशी गपचूप.
व्हायचा फोन करायचा.
अरे तो मी जस्ट आलो नाही काढतोय.
व्हिडिओ आहे का तुझ्याकडे सगळे?
अरे तुलाच तुलाच पाठवाय काढत होतो मी.
आडवी काढायची.
तुलाच पाठवाय काढत होतो. म्हणलं आता व्हिडिओ काढा आणि ऐकायला फोन करावा. मग मी काय व्हिडिओ काढतो मला काय फाईल बनवायची होती त्याची. तुला म्हणलं आता त्याला फोन करावा.
फिरायला काय लागते?
तुम्ही गाडी
आम्ही मागच्या गाडीत होतो ना त्या गाडीत
तुम्ही जाऊ पोरांना घेऊन जाऊ तुम्ही बाकी.
नाही नाही ते- ते- ती पोरांनी याच्यात नाही आले.
कसं काय झालं काय सांगता येईल का?
नाही मी जस्ट आता आलो इथे या ठिकाणी.
त्या गाडीने कोणाला ठोकलं काय?
तर जिथले लोक सांगतात ज्यांनी बघितलं ते म्हणतात की बा ही गाडी रॉंग साईडने आली होती.
कोणती?
ही याचा काही नंबर पण दिसत नाही.
ही समोर ही व्हाईट गाडी व्हाईट कलर.
हा हा कार कार.
पण हा कार ही गाडी रॉंग साईडने आली डायरेक्ट या पिकअपला टोक.
हम्म, हम्म. हा पिकअपमध्ये किती लोक होते काय?
पोरं आहे शाळेची सर्व.
पिकअपमध्ये ते शाळेची मुले खोडदला कार्यक्रम होता तेव्हा आम्ही तिकडे चाललो होतो
शाळेची पोरं आहेत पहिली दुसरीची पोरं आहेत.
अरे बापरे.
किट वाटप होती नारायणगावला चालले ते.
दोन गाड्या घेऊन. आणि याच्यात अं, किती अ, नाही याच्यामध्ये काहीतरी नऊ का दहा होते आणि बाकीच्या मागच्या गाडीमध्ये अकरा मुलं होती आणि पालक पण तेवढेच आहे.
बरं लागलंय काय?
आणि लागलेले ना मुलांना लागलेले आणि अ, एक गाडगे म्हणून एक त्यांना जास्त लागलेले.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये नेलं?
ते त- सुतार हॉस्पिटल कुठे हॉस्पिटल ओतूर या ठिकाणी नेलेले.
सुतार हॉस्पिटल.
का अं, आता ज्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला ती गाडी आणि ही गाडी सोबत होती का?
हा सोबत होती आमच्या माग पुढे होत्या.
सोबत नाही माग पुढे होती ती पुढे होती आम्ही माग होतो.
आणि हे सगळे लहान मुलं सोबतच होते का तुम्ही
हो
हा लहान मुलांसोबत पहिली दुसरीच्या वर्गातली मुलं
आणि कुठे चालले होते?
अं, हिवऱ्या हिवर हा.
हिवऱ्याला कशासाठी?
बाळांना साहित्य वाटप होती ना.
हा.
चटई
चटई
हा.
आपलं बॅग सीट दप्तर.
त्याच्यासाठी आम्ही चाललो होतो.
शूज हे सगळं म्हणजे बॅगच भेटणार होती एक सगळी.
आदिवासी
सगळ्या होत्या
हा
भागामधून आम्हाला ते भेटतं ना.
हा
त्याच्यासाठी तिकडे चालवतो आम्ही
त्याच्यासाठी आम्ही एवढी पालक मुलं चाललो होतो.
असं आहे.
हा
प्रत्येकी म्हणजे प- किती वीस मुलं होती आणि वीस पालक त्यांच्या सोबत का नाही?
हा
हा
ते ते- त्या गाडीत दहा मुलं आणि इकडल्या गाडीत दहा मुलं होती. हा.
मग आता किती मुलाला लागले काय लागले का
दहा हा प्रत्येक मुलाला लागलाय पालकांना पण लागलाय खाली बस
मग
किती किती मुलं होते सगळे म्हणले वीस आणि
वीस का बावीस
वीस हा वीस इकड पहिली दुसरीची.
कितवीचे कितवीचे मुलं? पहिले दुसरीचे.
हम्म वीस वीस
वीस होती वीस.
कसं झालं काय सांगता येईल का तुम्हाला?
नाही आम्ही माग होतो ह्या गाडीत आणि पुढच्या गाडीत आम्हाला इथं माग आलो तर फोन आला आम्हाला
हा
का आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून
का गाडीचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून आम्हाला काहीच माहिती नाही म्हणजे त्याच्यात
मग आम्ही मग आम्ही पाच मिनिट पाच दहा मिनिटांनी इथं आलो.
इथं हे आलो तर आमची बाजूची माणसं का अँब्युलन्स मध्ये घेऊन गेलती होतो
चालले होते घेऊन.
अरे बापरे, म्हणजे असे लहान लहान मुलं?
हम्म
हो लहान लहान मुलं आहेत. अर्जुन उभी कर बा इथे ये.
उभे करा उभे
दादा उभी राहा रे.
इथे उभे राहा भुका लागल्या त्यांना उभा राहा.
अरे बापरे
हम्म. लहान लहान मुलं बाळा ये
ही पहिलीची मुलं होती आणि ती दुसरीची होती.
जाओ
नमिता कुठे आहे? नमिता ये बाळा.
त्या गाडीत प- दुसरीची नाही ती पहिली ह्या गाडीत दु- पहिलीची मुलं
हा बसा बघ बघ त्यांच्याकडे बघा नऊ मुलं आहेत इथे इथं बा पुढं दोन आहेत.
नऊ नाही ना, दहा असं मग पुढे दोन होती पुढच्या सीटवर.
पुढं दोन आहेत.
हा बोला ना मॅडम. थोडं थोडं लागलंय आता तिकडे चाललोय मी बघतोय. आम्ही त्यांच्या मागे चाललो होतो.
बाबो होते गाडीत का
नाही हा मागे होते आम्ही.
किती विद्यार्थी बापरे सगळे गाडीत होते का तुम्ही?
नाही मी नव्हतो.
गाडीतलं पेशंट तिकडे आहे.